आरोपी मच्छिंद्र शंकर कदम याने त्यांची पत्नी सौ आशाबाई उर्फ बायजाबाई मच्छिंद्र कदम हिने माहेरून पंधरा हजार रुपये रोख रक्कम आणावेत या कारणावरून तिचा छळ करून तीस कुऱ्हाडीच्या दांडक्यानं मारहाण करून तिला विष पाजून जीवे ठार मारलं होतं. जिल्हा आणि सत्र न्यायालय अहमदनगर यांनी आरोपी मच्छिंद्र शंकर कदम यास दिनांक एकतीस सात एकोणीसशे शहाण्णव रोजी जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. त्यानंतर आरोपी यानं सदर शिक्षेविरुद्ध उच्च न्यायालय औरंगाबाद येथे अपील दाखल केली होती. मात्र उच्च न्यायालय औरंगाबाद येथे दिनांक सहा सात दोन हजार पाच रोजी उच्च न्यायालयानं आरोपीची जन्मठेपेची शिक्षा कायम केली आहे. तेव्हापासून सदर आरोपी फरार झालेला होता. सदर फरार आरोपीचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत उच्च न्यायालयानं आदेश दिले होते. आरोपी हा वांबोरी शासकीय विश्रामगृहाजवळ असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला खबऱ्यामार्फत मिळाली होती. स्थानिक गुन्हे शाखेनं तात्काळ आरोपीस अटक केली. सदरची कारवाई अहमदनगर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकातील police sub inspector Manohar Shejwal, police अंमलदार शरद बुधवंत, सुरेश माळी, प्रमोद जाधव यांच्या पथकाने केली आहे.